19 मार्च रोजी स्थानिक ऑक्सिजन पार्क परतवाडा येथे शकुंतला रेल बचाव सत्याग्रह समिती अचलपूर, आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटन यांच्या वतीने 23 मार्च रोजी शहीद दिनी होणाऱ्या श्रद्धांजली कार्यक्रमाप्रती समस्त सदस्य शकुंतला रेल बचाव वतीने आढावा बैठक व पुढील जनआंदोलनप्रती नियोजन करण्यात आले. परंपरानुसार गेल्या 15 वर्षांपासून 23 मार्च रोजी आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटन, पत्रकार मित्र परिवार, व्यापारी, शासकीय अधिकारी बंधू जयस्तंभ चौक येथे संध्याकाळी 7 वाजता देशासाठी प्राणाची आहुती देणाऱ्या हुतात्मा शहीद भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांना श्रद्धांजली पुष्पांजली अर्पित करून आपले मनोगत व्यक्त करून आपले सामाजिक दायित्व पार पाडणार आहेत. यावेळी आझाद देश की गुलाम शकुंतला रेल्वेला इंग्रजांच्या तावडीतून मुक्त करून पुन्हा रुळावर धावण्यात यावी म्हणून संध्याकाळी 6 वाजता रेल्वे स्टेशन अचलपूर येथे शहीद दिनी श्रद्धांजली अर्पित करण्यात येणार आहे. संध्याकाळी 7 वाजता सालाबाद प्रमाणे जयस्तंभ चौक येथे शासकीय अधिकारी यांच्या उपस्थितीत रेल बचाव सत्याग्रही पत्रकार मित्र परिवार यांच्या वतीने शहीद दिनी स्मृती दिन म्हणून पाळण्यात येणार आहे. यावेळी मेणबत्ती नाही तर मातीचे तेलाचे दिवे जाळून श्रद्धांजली अर्पित करणार. यावेळी आढावा बैठकीत योगेश खांजोळे, गजानन कोले, राजा धर्माधिकारी, राजेश अग्रवाल, संतोष नरेडी, कमल केजरीवाल, मुरलीधर ठाकरे, रामदास म्हस्के, प्यारेलाल प्रजापती, संजय डोंगरे, वसंतराव धोबे यांनी माहिती दिली. तर पुढील जनआंदोलन प्रती नियोजन करण्यात आले. पंकज साबू, विदर्भ न्यूज, परतवाडा.